नमस्कार प्रेक्षक हो, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेचा या न्यूज मध्ये आपले स्वागत. आज आपण आलो आहोत SHRIRAMPUR येथील गांधी चौकामध्ये आणि बघा, बैलपोळा सणानिमित्त इथले वातावरण कसे गजबजले आहे. उद्या बैलपोळा हा सण आहे. बैलपोळा हा सण विशेषतः बैलांचा असतो. त्या दिवशी बैलांना पूजलं जातं. त्या दिवशी त्यांचा सण असतो. त्या दिवशी मातीचे आणि शेणाचे बैल करून लोक त्यांना पूजतात. आपल्या घरी असलेले बैलही त्यांचे पूजन केलं जातं. या सणानिमित्त आता या बाजारात खूप सारी गर्दी जमलेली आहे. खूप सारे लोक इथं खरेदी करण्यासाठी आले आहेत.
माझं नाव बाळकृष्ण बाळासाहेब वाकचौरे. मी राहायला स्वर्गीय साधारणतः मी आमचा हा पिढी जात कुंभार धंदा आहे. मी स्वतः कुंभार आहे. आम्ही म्हणजे माझ्या लहानपणापासून माझे वडील, आजोबा वगैरे आम्ही सर्व कुंभार हा व्यवसाय करतो. पहिलं आम्ही म्हणजे मला आठवतं तेव्हापासून चालू आहे. बैल पोळ्याचा असा विषय का आपल्याकडे दोन प्रकारचे बैल विकले जातात. एका बैला देतात वाड बैल म्हणून देतात, ते मातीचे बैल बनवतात. आणि आता नवीन फॅशनेबल लोकांना असं वाटतं, तर हे जे बैल जातात हे पीओपीचे बैल बनवतात आणि हे वाड बैल, हे वाड बैल म्हणतात. हे याला जास्त मान म्हणतात. याचे चार बैल आणि एक गाय असं ते मान जास्त आहे आणि याला कमी मान आहे.
दत्तात्रय ज्ञानदेव साबळे, मी राहणार खैरी निमगाव. पण दरवर्षी पोळ्यानिमित्ताने ना मेन रोडला आहे ना इथं स्टॉलला इथं. उद्या पोळ्याचं महत्व असं का बैल असो, गाई असो, त्याला हे वर्षातून एक मोठा सण शेतकऱ्यांचा मानला जातो. त्या निमित्ताने हे पोळ्याचा साज बैलांना, जनावरांना केला जातो.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.